कोरोची मतदारसंघाचा कायापालट करणार उमेदवार सौ सानिका आवाडे. माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली आहेत व होत राहतील. यापुढे मी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून ग्रामीण भागातील शिक्षण व्यवस्था अधिकाधिक अत्याधुनिक पद्धतीने करून सामान्य गोरगरीब विद्यार्थ्यांनाही उच्च शिक्षित कसे करता येईल यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. कोरोची मतदारसंघातील तिन्ही गावांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आमच्या असलेला राजकीय वारसा घेऊन जिल्ह्यात या मतदारसंघाचा कायापालट झालेला असेल अशी मी ग्वाही देते, असे वक्तव्य समर्थनगर पाटील येथे आयोजित केलेल्या कॉर्नर सभेत उमेदवार सानिका आवाडे यांनी केले. तसेच यावेळी पंचायत समिती उमेदवार सनी ओऊळकर यांनी महायुतीच्या तीनही उमेदवारांना प्रचंड मताने विजयी करावे असे आवाहन केले. तसेच यावेळी ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांच्या प्रयत्नातून या भागातील समस्त मुस्लिम समाजाने महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केला. विद्यमान ग्रामपंचायत सदस्य प्रवीण पाटील यांनी या भागातील रस्ते, गटारी, पाण्याच्या सुविधा, सोलर सुविधा यासह अनेक सोयी आपल्या भागातील मतदारांना मिळाव्यात यासाठी त्यांचा सदैव प्रयत्न असतो. याप्रसंगी अमोल माळी, तानाजी गायकवाड, सचिन सातपुते, अभिमन्यू रेडेकर, बंडू सानप, रामगोंडा पाटील, धुळगोंडा पाटील, अमोल पाटील यांचेसह पाटील मळा, समर्थनगर, वृंदावन कॉलनी, मुकुंदनगर, दानेश्वरी नगर आदी नगरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभेचे सूत्रसंचालन देविदास लाटणे यांनी केले, तर कॉर्नर सभेचे नेटके नियोजन प्रवीण पाटील यांनी केले.